मित्रांनो, आपण कधी विचार केला आहे का, आपण रोज खातो त्या भाज्या खरंच किती सुरक्षित आहेत? रासायनिक खते आणि कीटकनाशकांनी पिकवलेल्या भाज्यांमुळे आपल्या शरीरात विषारी पदार्थ जातात. पण Organic bhajya म्हणजेच नैसर्गिक खताने आणि सेंद्रिय पद्धतीने उगवलेल्या भाज्या आपल्या आरोग्यासाठी वरदान आहेत. या भाज्यांमध्ये जीवनसत्वे आणि पोषक घटक जास्त प्रमाणात असतात आणि चवही अगदी नैसर्गिक लागते. आता आरोग्यदायी आयुष्यासाठी ऑर्गॅनिक भाज्यांकडे वळा आणि काळजी करू नका, या सेंद्रिय शेतीसाठी लागणारी खते आम्ही उपलब्ध करून देतो. Miracle Greenचे vermicompost आणि vermiwash वापरा आणि मिळवा शुद्ध, पौष्टिक आणि चविष्ट भाज्या, कारण आरोग्य हेच खरे धन.